कोल्हापुरातील गोळीबार मैदान परिसरात फिरत असताना संशयावरून एका तरुणाला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडं कसून चौकशी केल्यानंतर त्यानं कसबा बावडा आणि परिसरात तब्बल चौदा घरफोड्या केल्याची कबुली दिली. या प्रकरणी सखोल तपास करून वीस लाख रुपये किमतीचे साडेसतरा तोळ्यांचे सोन्याचे दागिने तर पावणे तीन किलो चांदीचे दागिने आणि रोकड जप्त करण्यात आली. दरम्यान घरफोड्याला अटक करून गुन्हे उघडकीला आणल्याबद्दल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पोलीस पथकाचं कौतुक केलं. गेल्या काही महिन्यांपासून कसबा बावडा आणि परिसरात रात्रीच्या वेळी घरफोडीचे गुन्हे घडत होते. मात्र प्रत्येक वेळी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन चोरटा पसार व्हायचा. या परिसरात बहुतांश पोलिसांचं वास्तव्य आहे, तरीही घरफोडी करणारा चोरटा सापडत नव्हता. अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील पोलिसांची पथकं करून घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी दिवसा आणि रात्रीच्या गस्तीत वाढ केली. त्यामुळं दोनच दिवसांपूर्वी रात्री संशयास्पदरित्या वावरणाऱ्या कसबा बावडा इथल्या छत्तीस वर्षीय सागर रेणुसे याला नागरिकांच्या मदतीनं पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडं कसून चौकशी केल्यानंतर त्यानं एक दोन नव्हे तर तब्बल चौदा ठिकाणी घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून वीस लाख रुपये किमतीचे साडेसतरा तोळ्याचे सोन्याचे दागिने तर पावणे तीन किलो चांदीचे दागिने आणि रोकड जप्त करण्यात आली. या घरफोड्याला अटक करून गुन्हे उघडकीस आणल्याबद्दल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पोलीस पथकाचं कौतुक केलं. ही कारवाई उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार हिंदुराव केसरे, सोमराज पाटील, वसंत पिंगळे, संदीप पाटील, राम कोळी, कृष्णात पिंगळे, अरविंद पाटील, अमित सर्जे, विलास किरोळकर यांनी केली.